नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामराव राठोड, पार्श्व जेनेटिक्स इंडिया LLP Indore या कंपनीतर्फे सर्व शेतकऱ्याचे हार्दिक स्वागत करतो. मी आज आलो आहे हातनी या गावात आपल्या Innoveg 108 या वाणाची पाहणी करण्याकरता. तर नमस्कार भाऊ, तुमचं संपूर्ण नाव,
नमस्कार. संतोष आनंदराव भोयर, राहणार हातनी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
राहणार?
मोबाईल नंबर 9309773727.
तर तुम्ही पार्श्व जेनेटिक्स इंडिया या कंपनीची Innoveg 108 ह्या किती बॅगा लावलेल्या आहेत?
3 बॅग लावलेले.
3 बॅग लागल्या आहेत.
हो,
तर तुम्हाला जर्मिनेशन वगैरे कसं वाटलं भाऊ?
100% जर्मिनेशन झालं, एकदम चांगलं.
100% जर्मिनेशन आहे. तर तुम्ही प्लॉट पाहू शकता, दाखवा प्लॉट. तर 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 इतर वाहनापेक्षा तुम्हाला हा Innoveg 108 कसा वाटला?
चांगला वाटला, जर्मिनेशन चांगलं झालं. हो,
जर्मिनेशन चांगलं झालं आहे. तर
माझ्या लहान भावानी पण 4 बॅग लावले.
तुमच्या लहान भावांनी 4 बॅग लावल्या आहे.
4 बॅग लावले.
ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता Innoveg 108 याचं 100% जर्मिनेशन झालेलं आहे. तर धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.